नमस्कार दोस्तों, सम्राट न्यूज नेटवर्क में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए।
काय सांगाल, कशासाठी उपोषणाला बसला आपण?
आम्ही ह्या कारणासाठी बसलो. आमचं गाव सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी अ, अ, बौद्ध विहारासमोर अगदी रातोरात शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आलेला असून त्या शिवाजी महाराजाचा आम्हाला कोणत्याही प्रकारचा विरोध नसून फक्त आम्हाला जे बुद्ध विहारासमोर जी जागा आहे ती रहदारीला अडथळा येण्यासाठी आम्हाला ती जागा खाली करून द्यावी व तसेच गावातील योगेश पाचीराम गाडे याच्यासह बारा जणांवर आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केल्याने त्यांच्यावर अठरा शिटी गुन्हा दाखल करण्यात यावा. याच्यासाठी आम्ही माननीय आयुक्त साहेब यांच्या कार्यालयावर उपोषण ठेवण्यात आलेलं आहे.
तुम्ही अं, पुतळा किती तारखेला बसवला तिथं?
तो अ, फेब्रुवारीमध्ये.
तिथल्या स्थानिक प्रशासनाने काही कारवाई केली नाही का मग त्याच्यावर?
काहीच कारवाई नाही केली. आम्ही पूर्ण भोकरदनपासून तालुक्यापासून तर जिल्ह्यापर्यंत पूर्ण प- प्रशासनाला पत्रव्यवहार करूनही एकाने आमची दखल घेतली नाही. शेवटी आम्हाला अ, आयुक्त कार्यालयावर यावं लागलं. तिथंही एक पत्र देऊन इथंही कारवाई करण्यात आली नाही. त्याच्यामुळे आम्हाला या उपोषणाचा मार्ग.
तुम्हाला जातीवादी शिवीगाळ कोणी केली?
हे बारा जण आहेत, योगेश पाचाराम गाडे यांच्यासहित सरपंच, अ, त्याच्यानंतर
नाव सांगा, नाव सांगा, कोण कोण आहे त्यांचे नाव सांगा.
योगेश पाचीराम गाडे, पुरुषोत्तम माणिकराव सुसर, काकासाहेब प्रभाकर काकडे, समाधान एकनाथ गाडे, संतोष गंगाधर गाडे, पवन अंबादास गाडे, दादाराव प्रल्हाद कोले, कृष्णा फकीरबा मोरे, प्रभाकर कृष्णा गाडे, सुभाष एकनाथ गाडे, बाळू बाजीराव गाडे, भगवान रामकृष्ण गाडे, रामेश्वर सुखदेव कोले या लोकांनी आम्हाला जातीवरून शिवीगाळ करत आहेत. त्यांच्यावर तात्काळ अठरा शिटी गुन्हा दाखल करण्यात यावा.
तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला का?
पूर्ण दिलेल्या ते.
तिथल्या अधिकाऱ्याचं काय म्हणणं आहे?
तिथले अधिकारी कोणतीच तक्रार घेत नाही. नुसतंच म्हणतात आप आम्ही अ, पत्र दिलं, ते म्हणतात त्याच्यावर आम्ही कारवाई करू. आतापर्यंत त्यांनी कोणतीच कारवाई केलेली नाही.
आपण इथं उपोषणाला बसला, इथं निवेदन केलं, तर त्यावर तुम्हाला काय प्रतिक्रिया मिळाली?
त्याच्यावर आतापर्यंत काहीच प्रतिक्रिया मिळाली
अजून कोणी आलं नाही तुम्हाला भेटायला?
नाही. एक साहेब आले होते, ते बघू म्हटले, ते काही परत आले नाही.
तर आता तुमची काय मागणी, मागण्या कोण कोणत्या तुमच्या?
आमची मागणी एवढीच आहे की स- बौद्ध विहारासमोरील जागा आम्हाला मोकळी करून द्यावी आणि हे जे नावं सांगितली मी यांच्यावर अठरा शिटी गुन्हा तात्काळ दाखल करण्यात यावा.
आपलं नाव?
नत्तो भाऊराव खरात, राहणार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हेच आमची पुतळ्यासाठीच आमची मागणी आहे. समजा तिथं आम्हाला आडी अडचण वापरायची, चोवीस तास आमचे लेकरं वापरतेत, बाळं वापरतेत. त्याची मुलं बाळं असली म्हणजे आमच्या मुलाला खोडळी जाते, जास्त खोडी जाते. तिथून बाया लक्ष्म्या वापरायच्या तर त्याचे विचित्र आमच्याकडे पाहून हसतेत, काही विचित्र जसे बोलतेत. आम्हाला चोवीस तास तिथून जाणं लागतंय.
तिथं वंदना घ्यायला गेलो तरी समजा जास्त हिटगेवानी वापरतेत, बोलतेत, म्हणतेत, बयाला चिडी पेटल्यावानी बोलतेत. आम्हाला तिथे चोवीस तास जावं लागतं. आम्ही जाणं येणं झाले दोन तीन महिने लगी बंद करेल, आम्ही तिथे जातच नाहीये. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमची आमची फक्त आम्हाला तिथली मोकळी जागा पाहिजे. आम्हाला त्याच्यात काही तसं काही म्हणणं नाही, त्याच्यात काही भांडण झगडा आम्हाला करणं नाही, पण आम्हाला फक्त आमची जागा नुसती तेवढी मोकळी पाहिजे जाण्या येण्यासाठी, म्हणजे आम्हाला बयाला अडचण नको. आम्हाला बाकी काही म्हणणं नाही ते.